बाबत सविस्तर माहिती अशी की, आगामी दिवाळी, लक्ष्मीपूजन, पाडवा तसेच इतर धार्मिक सणांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले आहेत. पोलीस उपायुक्त गुन्हे व विशेष शाखा डॉक्टर अश्विनी पाटील मॅडम यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम सत्तेचाळीस तीन नुसार हा आदेश काढला असून तो दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी ते दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत प्रभावी राहणार आहे. या काळात शहरात कोणत्याही प्रकारचे मोर्चे, रॅली, आंदोलन, निदर्शने, धरणे, सभा आदी सार्वजनिक कार्यक्रम घेण्यास सक्त मनाई आहे. तसेच पाच किंवा त्यापेक्षा अधिक लोकांचा जमाव रस्त्यावर अथवा सार्वजनिक ठिकाणी जमणार नाही, असे आदेशात स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही आदेशात नमूद आहे.